आम्हाला
सुरक्षित बहीण हवी,
लाडकी बहीण नको आम्हाला.
सुरक्षित बहीण हवी.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
बदलापूरच्या घटनेचा बदलापूरच्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो. या सरकारचा करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय,
या सरकारचा करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
बदलापूरच्या घटनेचा बदलापूरच्या घटनेचा आरोपीला फाशी आरोपीला फाशी या सरकारचा करायचं काय?
निषेध असो, निषेध असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खाली मुंडकं वरी पाय, खाली मुंडकं वरी पाय.
बरं आरोपीला
फाशी झालीच पाहिजे. लाडकी लाडकी बहीण नको आम्हाला.
हवी, सुरक्षित बहीण हवी आम्हाला.
या ठिकाणी डॉक्टर महिला ही ट्रेनिंग घेत असताना त्या ठिकाणी देखील एका कर्मचाऱ्याच्या वतीने त्या महिलेवर अत्याचार करण्यात आलेला आहे. अत्याचारच नव्हे तर त्या महिलेवर बलात्कार करून त्या ठिकाणी तिची निर्घृणपणे हत्या देखील करण्यात आलेली आहे. कलकत्त्याचा जो कलकत्त्याची जी घटना आहे ती ताजी घटना असताना बदलापूरमध्ये दोन लहान चिमुकल्या मुली, अवघ्या चार आणि पाच वर्षाच्या त्या लहान मुली होत्या, त्या लहान मुलींवर त्या सफाई कर्मचाऱ्याने, त्या शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्याने एक अमानुषपणे अत्याचार केलेला आहे. लैंगिक छळ त्या ठिकाणी लहान मुलींचा झालेला आहे. तर या घटनेचा आम्ही आज वसमत काँग्रेस कमिटीतर्फे सर्व महिलांच्या वतीने आणि सर्व पुरुष पदाधिकाऱ्यांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत. आम्ही वसमत काँग्रेसच्या वतीने उप जिल्हा अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देखील देणार आहोत. आपण बघत आहात की जेव्हापासून हे मिंदे सरकार सत्तेमध्ये आलेले आहे तेव्हापासून महिलांवर दिवसेंदिवस अत्याचार देखील वाढत चाललेले आहेत. महिला कुठे सुरक्षित राहिलेल्या नाहीयेत. महिलाच नव्हे, लहान छोट्या मुलींना देखील हे नराधमी सोडत नाहीये. तर अशा वेळेस या सरकारने गृहमंत्री खातं हे देवेंद्र फडणवीस सरकार यांच्याकडे आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची सर्व जबाबदारी घेताना राजीनामा द्यायला पाहिजे. कारण की पीडित महिलांचे जे परिवारातील व्यक्ती होते ते जेव्हा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन या ठिकाणी गेले त्यांना तब्बल बारा तास त्या ठिकाणी बसून ठेवण्यात आलेला आहे. गुन्हा लवकर त्यांनी नोंदवून घेतला नाही त्या ठिकाणी, कारण की ती जी शाळा होती, ज्या शाळेमध्ये या लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे, ती जी शाळा होती ती आदर्श विद्यालय म्हणजे एक भाजपच्या कार्यकर्त्याची ती शाळा होती आणि त्याचमुळे या पोलीस प्रशासनाने दिरंगाई केली गुन्हा दाखल करण्यासाठी. म्हणून आपण देवेंद्र फडणवीसजी यांनी स्वतः राजीनामा द्यावा त्यांच्या पदाचा आणि या सगळ्या घटनेची जबाबदारी त्यांनी स्वीकारत पोलीस प्रशासनाला सुद्धा जबाब जबाब विचारला पाहिजे की जेव्हा अशा घटना होतात तेव्हा असे पीडित महिलेचे किंवा मुलींचे परिवारातील व्यक्ती गुन्हा दाखल करण्यास त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जातात तर त्यांच्यावर लवकर आरोपींवर गुन्हा दाखल केला जात नाही. कारण की जोपर्यंत सामाजिक संस्था एखादी पुढे येत नाही किंवा राजकीय लोक पुढे या घटनेवर निषेध करत नाही तोपर्यंत गुन्हेगारावर त्या आरोपीवर गुन्हा दाखल दाखल सुद्धा होत नाही. त्यामुळे या सर्व घटनेची आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी आम्ही जे आरोपी आहे, बदलापूर केसचे जे आरोपी आहे, कोलकाताचे जे आरोपी आहे, त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत.